disha सालियन प्रकरणावरून महायुतीचे नेते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. आरोपींना अटक करून चौकशी करा अशी मागणी शंभूराज देसाई यांनी केली आहे. एसआयटी चौकशीचा अहवाल कधी येणार असा सवाल amit satam यांनी केलाय. चौकशी सुरू आहे, कारवाई होईल असं योगेश कदम म्हणाले.
मंत्री महोदय नितेश राणे साहेब ज्याप्रमाणे सन्मान्य राज्यमंत्री महोदयांना सांगतायत त्याच्याशी मी सहमत आहे. जो सामान्य माणसाला नियम आहे तोच नियम मंत्र्याला, माजी मंत्र्याला असला पाहिजे. मंत्री महोदयांनी त्यातल्या आरोपीला तात्काळ अटक करावी, अटक करून त्याची चौकशी करावी. अध्यक्ष महाराज.
आठ जून दोन हजार वीस ची आहे घटना. डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये एसआयटी नेमली आहे अध्यक्ष महाराज. आता आपण मार्च दोन हजार पंचवीस मध्ये आहोत. साधारणतः घटना होऊन पावणे पाच वर्ष झालेली आहेत, अजूनही एसआयटी चौकशी करते असं ते म्हणतायत. किती दिवसांमध्ये एसआयटीचा निष्कर्ष आणि अहवाल हा जनतेच्या समोर आणणार अध्यक्ष महाराज? हा माझा थेट प्रश्न आहे. किती दिवसांमध्ये किती दिवसांमध्ये एसआयटीचा अहवाल आणि निष्कर्ष हा जनतेच्या समोर मांडणार, हा माझा थेट प्रश्न आहे अध्यक्ष महाराज.
सदर प्रकरणाची चौकशी एस I T मार्फत ही सध्या अजूनही चालू आहे. अहवाल अजूनपर्यंत प्राप्त नाही ही वस्तुस्थिती आहे, परंतु सदर चौकशी ही अजून गतीने केली जाईल. आणि अध्यक्ष महोदय, जे काही विक्टीम होत्या त्यांचं सुसाईड झालं असं त्यांचं अगोदर म्हणणं होतं, परंतु नंतर आता प्रसार माध्यमांच्या माध्यमातून जी काही माहिती समोर येत आहे की त्यांचे वडील जे आहेत ते कोर्ट त्यांनी कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे. त्या याचिकेमध्ये त्यांनी ज्या गोष्टी म्हटलेल्या आहेत त्या आपल्याकडे प्राप्त झाल्याच्या नंतर त्यानुसार कोर्टाच्या मार्गदर्शनानुसार आम्ही ती कारवाई करू.